दाल मखनी खायची होती धैर्यशीलला, खूप दिवस फोनमध्ये बघितलेली त्याने रील्समध्ये, खूप दिवस झाले खायची होती. तर त्याच्या पप्पाला सांगितलं, त्यांनी आणली डाळ. डाळ घेतली उडदाची, साल असलेली डाळ आहे. धुवून मस्त 2-3 पाण्याने आणि कुकरला शिजायला लावली. आणि हे मस्त नानचं पीठ मळते मी. गव्हाचं पीठ घेतलं, त्यात दूध, दही, साखर आणि हे घी, थोडा बेकिंग सोडा टाकला आहे आणि हे पीठ मस्त मळून घेते सगळं टाकून नानचं आणि बाजूला ठेवून दिलेलं आहे. डाळ शिजून झाल्यानंतर डाळीला तडका देण्याची तयारी पण करत होते मी. पीठ मळून झाल्यानंतर हिरवी मिरची, लसूण, अद्रक हे सगळं सोलून साफ करून, हे थोडी कस्तुरी मेथी होती ती फ्रीजमध्ये ठेवलेली, ती जरा सॉफ्ट झालेली, थोडी भाजली आणि क्रश केली, क्रंची क्रंची ती टाकायची होती त्याच्यावर डाळमध्ये. हे अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट केली टाकायला, टोमॅटोची पण पेस्ट केलेली, 1.5 टोमॅटो घेतला, जिरा पावडर आहे, हे सगळं टाकलं आहे त्याच्यात, हिरवी मिरची, लसूण, कांदा हे, आणि नंतर हे टोमॅटोची प्युरी टाकली होती. सगळं तडका दिला आणि ही डाळ टाकली आहे, शिजवलेली डाळ, उडदाची साल असलेली डाळ, काळी डाळ. थोड्या चपात्या पण केल्या, साध्या साध्या चपात्या पण केल्या थोड्या आणि नंतर नान पण केल्या. मस्त डाळ शिजून झालेली, बनवून झालेली, ती झाकून ठेवली. तिला जरा गार्निश करायचं होतं तर ते परत गरम केली मी अशी डाळ आणि त्याच्यावर थोडी फ्रेश क्रीम आणि थोडं घी टाकलं. तडक्याला मी बटर टाकलेलं थोडं, मस्त वाटते आणि वास पण छान येत होता एकदम दाल मखनीचा. आणि हे आहे नान बनवण्यासाठी तयार केलेले आहे. हे मी केलेले नान थोडेसे यावर पण करून बघितले तव्यावर आणि कढईत पण जरा करण्याचा प्रयत्न केला, पण कढईत इतके खास नाही झाले, पण तव्यावर छान झाले. कढईत माहीत नाही ॲक्च्युली याच्यात छान व्हायला पाहिजे होते, पण झाले नाही, पण तव्यावर छान झाले. आणि धैर्यशील शाळेतून आला लगेच त्याला जेवण वाढलं पटकन, कारण तो काहीच खाऊन गेला नव्हता शाळेत. त्याला.